पाटी घ्या आणि चला राखानाला. चला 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 चला. हा. राखाना जायचं आपल्याला. इकडे इकडे इकडे, तिकडे नाही जायचं, इकडे जायचं आपल्याला. चल. ओके, गाडा गाडा कुठे गेला आपला गाडा? ठेव त्याच्यात. ठेवलं का? हा, चल सर साईडला. आता गाडी चालवतो तू, लय का? हम्म, चल. बस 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 बस, पडेल. घे पाठी भरा लवकर. चला, ही पाटी इथं आहे. दर भर पाटी, चल पाठी भर लवकर. येत नाही तुला? असं भरायचं, अशी भरायची पाटी, अशी भरायची, अशी भरायची. अंदर भर. राहू दे, मी भरतो सर.